आहे. आज महाशिवरात्री आहे, नाही का? आणि महाशिवरात्रीचा जो पर्व असतो तो पर्व अलौकिक असतो. का? का जो कोणी या दिवसाला उपवास करेल, जो कोणी आजच्या रात्रीला जागरण करेल, बघा असे काही रात्री आहेत, त्या रात्रीचं पुण्य अक्षय असतो. अ म्हणजे नाही, क्षय म्हणजे क्षती होणे. त्या पुण्याला अक्षय पुण्य म्हणतात, म्हणजे ते पुण्य कधीही क्षय पावत नाही. अशा रात्री आहेत 4, त्यामधली एक रात्र आहे शिवरात्र. आजच्या दिवसाला जर आपण रात्रीला हरिनाम जप केला, नामसंकीर्तन जर केलं, कोण्या आपल्या मंत्राचा जप केला, त्या मंत्राचा जप जर आपण केला तर ते पुण्य अक्षय होतं. बरं, असं नाही नुसतं अक्षय होतं, एक नाम जर जप केला तर एका लाखाप्रमाणे त्याची किंमत असतं. एक नाम जरी जपला आपण, एका लाखाप्रमाणे जप केल्याचं पुण्य फल प्राप्त होतं. अशा 9 रात्री आहेत आपला, अशा 4 रात्री आहेत. पहिली रात्र म्हणजे शिवरात्र, दुसरी रात्र दिवाळीची रात्र लक्ष्मी पूजनाची, तिसरी होळीची रात्र, चौथी गोकुळ अष्टमीची रात्र. असे 4 रात्री आहेत. हे तर ज्यानं नाम घेतलं असेल त्यानं ह्या रात्रीभर झोपलं नाही तरी चालेल. ह्या रात्रीला एवढं काही पुण्य संचय होते आणि तेही अक्षय. तुम्ही म्हणाल महाराज अक्षय म्हणजे का हो? आम्ही जे पुण्य करतो त्याची का शेती कशी होता? आम्ही तर मरून जाऊ, पुण्य घेऊन जाऊ आम्ही इथून. न्याल ना तुम्ही, कोण नाही म्हणतं, यामध्ये दुमत नाही आहे. जे जे पुण्य घडतं, जे जे पुण्याची कमाई कराल ते ते पुण्य तुमच्या सोबत येणार.
परंतु त्यामध्ये दोन भाग आहेत पुण्याचे, एक क्षती होणार आणि एक अक्षय. एक क्षय होणार, एक अक्षय. मग क्षय म्हणजे कोणतं आणि अक्षय म्हणजे कोणतं? क्षय होणारं पुण्य कोणतं आणि अक्षय होणारं पुण्य कोणतं? इथून तुम्ही जे घेऊन जाता याच्या व्यतिरिक्त पुन्हा आणखी जे काही सूर्यग्रहण असतं आणि चंद्रग्रहण असतो त्या दिवसाचं पुण्य अक्षय असतो. लक्षात असू द्या, आपण भक्ती तर करतोच, पण नेमकी कोणती भक्ती करावं, काय केलं पाहिजे हे आपण जाणून घेत नाही.
पुण्यवंत व्हावे, पुण्यवंत व्हावे, पुण्यवंत व्हावे, पुण्यवंत व्हावे.
पुण्यवंत व्हावे, पुण्यवंत व्हावे, पुण्यवंत व्हावे, पुण्यवंत व्हावे.
घेता सज्जनाची नावे, घेता सज्जनाची नावे, तेणे माझी वाचा तुटी, तेणे माझी वाचा तुटी.
घेता सज्जनाची नावे, घेता सज्जनाची नावे, तेणे माझी वाचा तुटी, नेगे माझी वाचा तुटी.
पुण्यवंत व्हावे, नाही का? काय केलं तर पुण्य होईल आणि ते पुण्य कोणतं, क्षय का अक्षय? जसं तुमच्याकडे असलेलं खर्चित धन आणि अखर्चित धन जसं आपण समजतो तसं पुण्य खर्चित आणि अखर्चित. आता खर्चित धन म्हणजे कोणतं? तुमच्याकडे पैसा खर्चून ते मोकळे झाले. परंतु ज्याच्याकडे चिंतामणी आहे, कधी संपत का ते? चिंतामणी संपते का? नाही का? जसं इच्छा केली किंवा जसं चिंता केली तसंच बरोबर ते आपल्या समोर प्रगट होतं, ते संपत नाही कधी. परंतु जे हे खर्चित धन आहे हे संपून जातं. मग तुम्ही म्हणाल अखर्चित धन कोणतं, आपलं पुण्य कोणतं? आपण जे पुण्याचा साठा घेऊन तिथं जातो, तुम्ही म्हणाल देवाला, देवा मी कधी या भूतलावर काहीच भोगलो नाही, कोणतेच भोग घेतले नाही, मला आता इच्छित मन इच्छित भोग घ्यायची आहे. देव म्हणून तू घे ना, तुला कोण मना केली, तुझ्याजवळ धन आहे नाही का? जेवढी तुझ्याजवळ सामुग्री आहे धनाची तेवढी त्याच्यामधला खर्च कर. मग तिथं त्याचा इच्छा होतात पुष्पक विमानामध्ये बसून नाही का विहार करणे, नर्तिकांसोबत नाचगान करणे, हे जे आहे पुण्याचा वाटा आहे, हा खर्च होऊन राहिला. तिथं पण खर्च होतो. तुम्ही जी जी अभिलाषा कराल ते तिथं तिथं पूर्ण खर्च होऊन जाते. मग पुण्य एकदा थोडं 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 करता करता ते पुण्य एक दिवस संपून जाईल. आणि संपून झालं का म्हणून म्हटलेलं आहे, काय म्हणतात संत, पाप पुण्य करुणी जन्मा येतो प्राणी. पाप आणि पुण्याची जोपर्यंत समसमान होत नाही तोपर्यंत माणूस जन्माला येत नाही. तिथं गेल्यावर सुद्धा पुण्याचा नाश होतो, पण एका पुण्याचा नाश होत नाही, ते म्हणजे अक्षय पुण्य. किती काही खर्चा, जेवढं खर्चा तेवढं खर्चा, पण त्याचा नाश होत नाही, ते पुण्य म्हणजे शिवरात्रीचं. गोपाल कृष्ण भगवान
की जय.
ते पुण्य, ते पुण्य होय शिवरात्रीचं नाही का? म्हणून जे पुण्य आपल्याला संचय करण्याचं आहे ते पुण्य संचयित केलं पाहिजे नाही का? आणि ते संचित पुण्य करत असताना काही नियम लावलेले आहेत तुम्हाला. बिना नियमानं कोणतीच गोष्ट होत नाही. होईल का? बिना नियमानं नाही. त्याला पुण्य करत असताना नित्य नियम असला पाहिजे.
तुमच्या जीवनामध्ये नित्यनेम आहे का? नित्यनेमाशिवाय, नित्यनेम नाही का, नित्यनेमाविन अन्न खाये श्वान नाही का, वाया मनुष्यपण, वाया मनुष्यपण भार वाये वृषभ. नित्य नेमाविन, ज्याच्या जीवनामध्ये नित्य नेम नाही, नाही का, अन्न खाये तो श्वान, श्वान म्हणजे कुत्रा. संत पहा किती उपमा देतात नाही का. नित्य नेमाविन अन्न खाये तो श्वान, वाया मनुष्यपण भार वाये वृषभ. वृषभ म्हणजे बैल. हे मनुष्यपण वाया गेलं तुमचं. कसं? जसा बैल सकाळपासून संध्याकाळपर्यंत भार वाहत राहतो, तसाच तू जन्मभर भार वाहून राहिला तुझा, असा त्याचा अर्थ होतो. म्हणून नित्यनेम जीवनामधला सोडू नये. माऊलीने म्हटलं काय, नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी. नित्य नेम नामी, जर नित्य नेम नामाचा नसेल ते प्राणी दुर्लभ, जे दुर्लभ आहेत मग त्याला लक्ष्मीचा पती म्हणजे विष्णूजी नाही का, लक्ष्मी वल्लभ तया जवळी येतच नाही. कसा येईल? अरे नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ आहेत नाही का, लक्ष्मी वल्लभ तया जवळी, लक्ष्मीचा वर तुमच्या जवळ येऊ शकत नाही. आता कोणी म्हणत असेल का कोणी तीर्थाले चला किंवा पंढरपूरले चला, तो नेईन तर मी येईन, त्याचं अडून आहे, त्याचं काय अडलेलं आहे? पंढरपूरची वारी करण्यासाठी का त्याचं अडून आहे का काही? तुम्ही एकटाच आहे काय? लाखो करोडो भक्त आहेत त्याचे. अरे ज्याची इच्छा मनातून प्रगट असेल त्याला तो नेते, भलत्या सलत्याला नेत नाही. इच्छा प्रकट करावं लागते. देवा काश मी जर तुझ्या जवळ येण्याची खूप इच्छा आहे, पण काय करू नाही का, काय करू, कसं मी येईल तुझ्या जवळ, काय केलं म्हणजे तुझ्यापर्यंत येऊ मी. तळमळ महत्वाची आहे जीवाला, तळमळ महत्वाची आहे. तळमळ, मनाला तळमळ पाहिजे माणसाची. देवा अरे तुझ्या जवळ कधी येऊ मी? जो तळमळ करत असेल ना त्याला देव दूर नाही, त्याला नेतोच तो, कोणत्याही हालतीत नेतो.
तैसे झाले माझ्या जीवा, तैसे झाले माझ्या जीवा, केव्हा भेटसी केशवा, केव्हा भेटसी केशवा, केव्हा भेटसी केशवा माधवा. कन्या सासुऱ्यासी जाये, कन्या कन्या सासुऱ्यासी जाये.
कोणी पाहे, मागे कोणी पाहे, मागे परतोनी पाहे. कन्या कन्या सासुरासी जाये, कन्या कन्या सासुरासी जाये.
चुकलिया माये बाळ हुरु हुरु पाये. बाळ हुरु हुरु पाये, बाळ हुरु हुरु पाये. कन्या कन्या सासुऱ्यासी जाये जाये, कन्या कन्या सासुऱ्यासी जाये. जीवना वेगळी मासोळी,
जीवना वेगळी मासोळी,
जीवना वेगळी मासोळी, मासोळी, मासोळी. जीवना वेगळी मासोळी, कैसा तुका तळमळी.
हो तैसा तुका तळमळी.
तैसा तुका तळमळी. कन्या कन्या सासुरासी
जाये, कन्या कन्या सासुरासी जाये. मागे परतोनी पाहे, मागे परतोनी पाहे, मागे परतोनी पाहे. कन्या कन्या सासुरासी जाये, कन्या कन्या सासुरासी जाये,
सासुरासी जाये, सासुरासी जाये.
कशी तळमळ पाहिजे, कशी तळमळ पाहिजे. कन्या सासुरासी जाय, माग परतून पाय, तैसे झाले माझ्या जीवा, केव्हा भेटोसी केशवा, नाही का? केव्हा भेटसी केशवा. चुकलिया माय बाळा हुर हुर पाय, नाही का? जीवना वेगळी मासुळी, तैसा तुका तळमळी. तुकाराम महाराज तळमळ करत आहेत. जीवना वेगळी मासळी, जीवन म्हणजे पाणी, त्या पाण्याच्या वेगळी जर मासळी जशी काढल्याबरोबर तळमळते, तडफडते, तसे तुकाराम महाराज भक्त हे पांडुरंगाचे पांडुरंग मिळण्यासाठी तळमळ करत आहेत. आपली इच्छा आहे का? नेत जाऊ आपण, एवढा रिकामा आहे का तो? तळमळी, तळमळ पाहिजे मनाची, जीवाची तळमळ. केव्हा भेटसी केशवा. जशी कन्या सासूरवासी जाते त्यावेळेस माग फिरून पाहे का, तैसे झाले माझ्या जीवा, तसे माझ्या जीवाला झालाय का देवा, जशा माईची मला आठवण येते, माग फिरू फिरू बघताय, तशी माझी स्थिती झाली आहे. कशी? जशी एखादी मुलगी तर लग्न झालं आणि ते लग्न झाल्यानंतर 12 महिने तिच्या आईची भेट झाली नाही, तर ती माय आणि मुलगी, मुलीला त्यावेळेचा प्रसंग असतो, मुलीला असं वाटतं आईची भेट केव्हा होईल, आईची भेट केव्हा होईल. तिचं तळमळतं हृदय त्यावेळेस ते निरोप पाठवतो. कोणाजवळ?
आईला तेव्हाचे फोन नव्हते. आईजवळ निरोप पाठवते. काय म्हणते ती? शेतामध्ये असतं, कापूस इकत असतं. आईची आठवण झाल्या झाल्या नेत्रातून अश्रू गळत असतात. त्यावेळेस ते वायूला म्हणतो, वाऱ्याला, वाऱ्याला, घाल घाल पिंगा वाऱ्या माझ्या परसात, माहेरी जा सुखासाठी कर बरसात, सुखी आहे पोर सांग आईच्या कानात, परी आई भाऊसाठी मन खंतावत, विसरली का ग भात व्यात वर्ष झालं, फिरून फिरून सयई जीव वेडा होतो, चंद्रकलेचा क शेवा ओला चिंब होतो. कारळ्या कपेलीची नंदा खोड कर पार, हुंग हुंगुनिया करी कसी ग बेजार, परी जात पारी जात कादा सळा पडे, कधी फुल येचायला येशील ग गडे. ही कविता होती ज्यावेळेस मी पाचव्या वर्गामध्ये शिकत होतो लहानपणी, त्यावेळेस ही कविता आईची वाऱ्याला निरोप पाठवते, तशी तळमळ होते तिच्या मनामध्ये. वाऱ्या जा, घाल घाल पिंगा वाऱ्या माझ्या परसात, आणि माहेरी जा सुखासाठी सांग कर बरसात. माहेरामध्ये जा आणि सांग माझ्या आईला का तुझी पोर सुखी आहे, काही काळजी करू नको. फक्त माहेर कर बरसात, सुखी आहे पोर सांग आईच्या कानात, परी आई भाऊसाठी मन खंतावत. मन माझं एवढं व्याकुळ झालेलं आहे का आता मिळतं माय आई का नंतर, असं ही तळमळ असते दादा. देवाबद्दल अशी तळमळ आजपर्यंत कोणी केली नाही. जोपर्यंत तुमच्यामध्ये तळमळ नाही तोपर्यंत आईची आणि मुलीची जशी भेट होत नाही तशी देवाची आणि भगवंताची भेट होत नाही. म्हणून नित्य नेमा विन अन्न खाय तो श्वान. नित्य नेम जर जीवनात नसेल ना भगवंताच्या बद्दल, तर कुत्र्यासारखं अन्न खाणं झालं नाही का? हे आई आहे. आईचं काय, आईचं काळीज काय असतं मुलीच्या प्रती. अरे ज्या वेळेस लग्न होतंय ना त्यावेळेस पाय फुटत नाही मुलीचा, आई पाय नाही फुटत, तर त्यावेळेस ती मागं फिरू फिरू बघतय का? जसं मुलीचं काळीज हे आईच्या प्रती एवढं भावुक झालेलं आहे, द्रवित झालेलं आहे, तसं भक्ताचं हृदय भगवंताच्या साठी द्रवित व्हायला पाहिजे. पण मी आजपर्यंत असे हृदय कोणाचे बघितले नाही.
आपलं आराध्य जर आपल्या जर समोर डोळ्यासमोर दिसलं तर अश्रूचा थेंब डोळ्यातून पडला पाहिजे. भगवंताबद्दलचे काही जर समजा आपल्या जर काहीतरी चालू असेल, माझा भगवंत असा आहे, माझा भगवंत तसा आहे, डोळ्याले धारा लागल्या पाहिजेत, त्याला म्हणतात कळवळा. असं भगवंताला आपण केलं पाहिजे का तू माझा, मी भक्त, तू देव, नाही का? असं भगवंताबद्दलचं नातं असलं पाहिजे.
देवा तुझा माझा कारे वैरकार, देवा तुझा माझा कारे वैरकार.
देवा तुझा माझा का रे वैरभाव, देवा तुझा माझा का रे वैरभाव.
देवा तुझा माझा कारे वैरकार, दुःखाचे डोंगर दाखवीसी, दुःखाचे डोंगर दाखवीसी, देवा तुझा माझा कारे वैरकार, देवा तुझा माझा कारे वैरकार.
दुःखाचे डोंगर दाखवेसे, दुःखाचे डोंगर दाखवेसे, देवा तुझा माझा
कारे वैरकार.
देवा तुझा माझा का रे वैरकार.
देवा तुझा माझा का असा, नाही का, वियोग का होतोय माझा? देवाचा वियोग होणे म्हणजे जीवनामधलं सर्व संपलं दादा. जसं जीवनातून आई गेली, जीवन संपल्यासारखं असतं, जगून फायदा नाही का? ज्याच्या जीवनातली आई.